पहा, प्रत्येक दातामधून एक एक बियाणं, एका ठिकाणी दोन बियाणे पण पडू शकते, कारण कोणत्या कोणत्या बियाण्याची साईज हे लहान असते, त्यामुळे कुठे कुठे दोन दोन तीन पण बिया तुम्हाला पडलेल्या दिसतील. पहा, नमस्कार मंडळी, मी अमर गावंडे. आज आपण पाहणार आहोत Agri Power टोकन यंत्र. यामध्ये आपण कापूस टोकन करून दाखवणार आहोत. इथे पहा तुम्ही, आपण यामध्ये बियाणं टाकलेलं आहे. आता सर्वात पहिले आपण हे जी ट्रायल घेणार आहोत ही डांबर रोडवर घेणार आहोत. डांबर रोडवर कशासाठी, तर जे काही बियाणं पडणार आहे ते डायरेक्ट आपल्याला दिसेल, कारण जर आपण डायरेक्ट शेतामध्ये जर टोकन केलं तर जे काही बियाणं मातीमध्ये जाईल ते आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे आपण हे डांबर रोडवर आधी ट्रायल घेणार आहोत. तर आपण चालू करूया. पहा, प्रत्येक दातामधून एक एक बियाणं, एका ठिकाणी दोन बियाणे पण पडू शकते, कारण कोणत्या कोणत्या बियाण्याची साईज हे लहान असते, त्यामुळे कुठे कुठे दोन दोन तीन पण बिया तुम्हाला पडलेल्या दिसतील. पहा, अशा प्रकारे आपलं हे टोकन मशीन करते, पाहू शकता तुम्ही. आता यानंतर आपण शेतामध्ये सुद्धा ट्रायल घेऊन पाहूया. पहा इथं कशा प्रकारे इथं आपलं कपाशीचं जे बियाणं आहे, ज्याला आपण सरकी म्हणतो, पहा सारख्या अंतरामध्ये पडलेलं आहे. आता हे जे अंतर आहे तुम्हाला जवळ वाटत असेल, कारण आपल्या मशीनची सेटिंग जी आहे 5.5 इंचावर आहे सध्या. तुम्हाला इकडे दाखवतो, आपल्या मशीनची सेटिंग केलेली आहे सध्या ती, हे इकडे दाखवा कॅमेरा थोडा. आता ही दोन दाता यामधलं अंतर जे 5.5 इंच आहे, यामधलं अंतर आपण वाढवू सुद्धा शकतो, फक्त यापेक्षा कमी नाही करता येणार. यानंतर आपण जर हे दात जर बंद केला तर या दोन दातामधलं अंतर होईल 11 इंच. पुन्हा हे दोन दात जर बंद केले तर यामधलं अंतर होईल 16.5 इंच. अशा प्रकारे आपण अंतर वाढवू शकतो. किंवा तुम्हाला 11 इंच न करता त्यापेक्षा थोडं कमी अंतर करायचं असेल तर या दोन दाताच्या मधामध्ये बसणारा एक पेसर आहे, त्यामध्ये आपण ते जर पेसर बसवलं तर 11 इंचापेक्षा सुद्धा कमी अंतर आपल्याला करता येईल. आता मेन फील्डमध्ये आपण याची ट्रायल घेऊ, पाहूया तिथं कशा प्रकारे टोकन होईल ते. चल पहा, आता आपण फील्डमध्ये आलेलो आहोत. आता हे पाहून घ्या, हे शेत कसं असतं आपलं नांगरून वगरून असतं, त्यामुळे पहा हे आपण ज्यावेळेस इथं मशीनचा दात लागला ते पाहून घ्या, डायरेक्ट मशीनचा दात कुठे गेलेला आहे, जमिनीमध्ये. आता याचं दाताचं अंतर आहे 3 इंच, म्हणजे 2.5 इंच आहे, 2.5 इंच आतमध्ये गेला. आता ज्यावेळेस आपण लोटतो मशीनला, तुम्ही पहा समोर पाहू शकता प्रत्येक दात हे पूर्ण मातीमध्ये चाललेला आहे. आणि हे माझ्या मागे पहा, तुम्हाला कुठेच आता इथे तुम्हाला बियाणं जे आहे कुठेच उघडं दिसणार नाही, कारण आता हे 2.5 इंचापर्यंत आतमध्ये चाललेलं आहे. ठीक आहे, पहा आता इथं आपण पाहूया, हे पाहूया इथं सरकी दिलेली आहे. ठीक आहे, तिथे बियाणं
आहे ना, आहे, बी आहे.
आता हे डायरेक्ट 2.5 इंचापर्यंत आतमध्ये जाते, त्यामुळे एक्झॅक्ट बियाणं कुठं पडलं हे आपल्याला माहीत नाही राहत, कारण बियाणे साईज खूप लहान असते. जसं आपण डांबर रोडवर पाहिलं एकदम डायरेक्ट वरतच बियाणं दिसत होतं हे बा. तर अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी आपलं बियाणं आपल्या मशीनमधून पडते. आता हे मीडियम साईज आहे या बियाण्याची, त्यामुळे एक एक बियाणं पडलेलं आहे. जर यापेक्षा लहान बियाणं असेल तर कुठे कुठे 2 बिया पण पडू शकतात. ठीक आहे, अशा प्रकारे आपली मशीन काम करते. तर इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये जे आहे कपाशीला जे रोलर चालते, म्हणजे जे बियाण्याचे साईज असेल त्या प्रकारचा रोलर आपण यामध्ये टाकलेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्यांना दुसरं काहीतरी पीक या मशीनने करायचं, जसं हरभरा झालं, तूर झालं, सोयाबीन झालं. तर पहा असे वेगवेगळ्या प्रकारचे रोलर आपण मशीनसोबत देतो. आता 2-4 रोलर इथं दाखवले आहे मी तुम्हाला. प्रत्येक रोलचे जे बियाणे साईज आहे तर लहान मोठी आहे. तर असे आपण 13 प्रकारचे रोलर या मशीनसोबत देतो. त्यामुळे कुठलंही जरी बियाणं असेल तर तुम्ही या मशीनने टोकन करू शकता. फक्त एकदम लहान जे बियाणं असते, कांदा झालं, मोहरी झालं, तीळ झालं, तेच फक्त या मशीनने चालत नाही. त्यासाठी आपली एक दुसरी मशीन आहे, ते तुम्ही घेऊ शकता. पण कपाशीसारखं, सोयाबीनसारखं, तुरीसारखं सर्व प्रकारचं बियाणं या मशीन आपण टोकन करू शकतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं हे असेल, <clears throat> मी जर मशीन घेतली आणि जर कदाचित मला सेटिंग करता आली नाही तर काय करावं? तुम्ही निश्चिंत राहा. जर तुम्ही एकदा मशीन आमच्याकडून घेतली तर तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केल्या जाईल आणि तुमच्या काही जरी समस्या असतील तर त्या समस्येबद्दल आम्ही तुम्हाला व्हिडिओ पाठवू. डायरेक्ट आमच्या माणसाशी तुमचं बोलणं पण होईल. तर काही जरी प्रॉब्लेम असेल ते तुमचं सॉल्व करण्यात येईल. तर अशा प्रकारची ही आपली Agri Powerची टोकन यंत्र आहे, मॅन्युअल सीडर आहे. जर हे मशीन तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही आमच्या नंबरला कॉल करून हे ऑर्डर करू शकता किंवा agripower.store वेबसाईटला जाऊनसुद्धा ऑर्डर करू शकता. तुम्हाला मशीन घरपोच मिळेल. 6700 रुपये मशीनची किंमत आहे. धन्यवाद.